जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या अहवालावरून जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी ही कारवाई केली. याबाबत माहिती अशी की, येथील रहिवासी कुटुंबाने कोरोना चाचणी करण्याबाबत संगई पॅथॉलॉजी लॅबला दूरध्वनीद्वारे विनंती केली. त्यानुसार लॅबच्या प्रतिनिधीने त्यांच्या घरी येऊन रॅपिड अँटीजेन टेस्ट केली. त्यानंतर लॅबच्या प्रतिनिधीकडून या दोन्ही व्यक्ती कोरोना संक्रमित असल्याचे व सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय येथे दाखल होण्याबाबत तोंडी सांगण्यात आले. संगई लॅबतर्फे या कुटुंबाला कुठलाही लेखी रिपोर्ट देण्यात आला नाही. त्यानंतर हे कुटुंबीय सुपर स्पेशालिटी रुग्णालय भरती होण्यासाठी गेले असता हॉस्पिटलने रिपोर्टची मागणी केली. तथापि तसा रिपोर्ट लॅबने दिला नसल्याचे या कुटुंबियांनी सांगितले. लॅबला रॅपिड अँटीजन टेस्ट थांबविण्याबाबत व अशी चाचणी करण्याची लॅबची मान्यता रद्द करण्यात असल्याबाबत आरोग्य प्रशासनाने यापूर्वीच पत्र दिले होते. त्यानंतरही लॅबकडून अँटीजन टेस्ट केली जात असून केवळ तोंडी माहिती देऊन रुग्णाची बोळवण केली जात असल्याचे विभागीय संदर्भ रुग्णालयाला आढळून आले. त्यावरून रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे व डॉक्टर सोपान भोंगाडे यांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या प्राप्त अहवालावरून amravati येथील डॉक्टर उल्हास संगई यांच्या पॅथॉलॉजी लॅबोरेटरीमध्ये विनापरवानगी अँटीजन टेस्ट केली जात असल्याचे जिल्हा प्रशासनाला आढळून आले. त्यावरून जिल्हा दंडाधिकारी नवाल यांनी डॉक्टर संगई यांना पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्यानुसार या रकमेचा भरणा सात दिवसाच्या आत महापालिकेकडे करावा आणि येथून पुढे कोणत्याही प्रकारचे विधिग्राह्य नसलेले कृत्य केल्यास फौजदारी कारवाई करण्यात येईल, तसेच लॅबोरेटरी बंद करण्याची कारवाई करण्यात येईल, असा इशाराही आदेशान्वये देण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.